छोट्याशा पत्र्याच्या घरात राहत असताना बघितलेलं एक स्वप्न होत जे स्वप्न नेहमी स्वप्नच राहील असं माहिती होत ते स्वप्न पूर्ण होते आले तू सोडली जे आकाशी स्वप्ने झाली पुरी लढलो आणि जितलो काटच्या वाटवर आले तू जिद्द जिद्दना सोडली झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी लढलो अन्न जितलो भी काटच्या वाटवरी भी आज मला वाकून सलाम करी या मातीही न दिल बळ लढण्याला अन्न भिडण्याला देवमा जमल्हरी खंडोबा पाठीशी लड़लो पण रडलो नाही हासिल मी जीतही खेली आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई